SADABHAU KHOT यांच्या निवडीनंतर इस्लामपूरमध्ये भर पावसात जंगी मिरवणूक. रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली आणि त्यांच्या विजयानंतर SANGLIच्या इस्लामपूरमध्ये सदाभाऊ खोत हे निवडीनंतर पहिल्यांदा दाखल झाले. यावेळी त्यांच्या समर्थकांनी सदाभाऊ खोत यांचे जंगी स्वागत केले. यावेळी शहरातून भर पावसात सदाभाऊ खोत यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हत्तीवरून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले, तर फटाक्यांची आतषबाजी करीत जेसीबीद्वारे गुलालाची उधळण आणि हार घालून स्वागत करण्यात आले. पंचायत समितीपासून मिरवणुकीला सुरुवात झाली आणि इस्लामपूरच्या शिवाजी पुतळ्याजवळ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तसेच इस्लामपूर इथल्या सदाभाऊ खोत यांच्या निवासस्थानासमोर कुटुंबियांच्या वतीनं देखील जल्लोष साजरा करत सदाभाऊ यांचे औक्षण करण्यात आले. तर सदाभाऊ खोत यांनी आपल्या आईची गळाभेट घेतली.
मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते आणि राज्याचे आमचे लोकनेते आदरणीय devendrafadnavis यांनी घटक पक्षांना सुरुवातीपासूनच सन्मान दिलेला आहे आणि यावेळीसुद्धा रयत क्रांती संघटनेला विधान परिषदेची एक जागा देऊन खऱ्या अर्थानं राज्यातल्या शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, 12 बलुतेदाराचा आणि गावगाड्याचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. एक गोष्ट आपल्याला लक्षात घेता येईल की भारतीय जनता पक्षानं नेहमीच 18 पगड जातीच्या लोकांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना काम करण्याची मोठी संधी दिलेली आहे. आणि यामध्ये आपल्या लक्षात येईल की आत्ताच्या पाचवी उमेदवारीमध्ये जर आपण बघितलं तर आदरणीय पंकजाताई असतील, प्रणय फुके असतील किंवा योगेश टिळेकर असतील, आमचे पुण्याचे दुसरे उमेदवार हे सुद्धा मातंग समाजातून आलेले आहेत आणि अशा प्रत्येक घटकाला या ठिकाणी त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझाही सन्मान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं काम करण्याची मला संधी दिलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.